कपडे धुण्यासाठी गेलेल्या आजी आजोबांचा पाय घसरून देशिंग खरशिंग कॅनलमध्ये दोघे वाहून गेले असून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह शोधून पाण्यातून बाहेर काढण्यात यश आलं. पमाताई वसंत पाटील वय 75 आणि वसंत तुकाराम पाटील असे मृत आजी आजोबांचे नाव आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये देशिंग खरशिंग कॅनलमध्ये 17 ऑगस्ट रोजी दुपारी 2च्या सुमारास वयस्कर आजी आजोबा कपडे धुण्यासाठी गेले असता पाय घसरून दोघेही कॅनलच्या पाण्यात वाहून गेले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सायंकाळी 5 वाजता गावातील नागरिकांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली असता चप्पल, कपडे, सर्व काही साहित्य कॅनलवरती आढळून आले. गावातील लोकांनी सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास पाचारण केले. संध्याकाळी 7च्या सुमारास देशिंग खरशिंग कॅनलमध्ये 1 किलोमीटर अंतरावर सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आजी पमाताई पाटील यांचा मृतदेह मिळून आला. तो बाहेर काढून आजोबांचा शोध रात्री उशिरापर्यंत घेतला. दुसऱ्या दिवशी 18 ऑगस्ट रोजी सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली आणि सकाळी 10 वाजता आजोबा वसंत पाटील यांचा मृतदेह बोरगाव सूर्यवंशी मळा येथे कॅनलमध्ये वाहत्या पाण्यामध्ये मिळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकातील कैलास वडर, अप्पालाल नदाफ, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, शिवराज टाकळे आणि अमीर नदाफ यांनी मृतदेह बाहेर काढला. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.